विधानसभा अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी आज उमेदवारी अर्ज होणार दाखल. उद्या नव्या अध्यक्षांची निवड. विधानसभेच्या विशेष अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह 173 नवनिर्वाचित आमदारांनी घेतली सदस्यत्वाची शपथ. आज उर्वरित सदस्यांचा शपथविधी. महाविकास आघाडी सदस्यांनी शपथ घ्यायला नकार देणं हा संविधानाचा अपमान. मारकडवाडीमध्ये आंदोलन करून अपयश लपवण्याची शरद पवार यांची धडपड. भाजपा प्रदेशाध्यक्षांची घणाघाती टीका. ईव्हीएमवर संशय घेता येणार नाही, मात्र विधानसभेत जिंकलेल्या जागा आणि मतांची आकडेवारी यांचं गणित संशयास्पद असल्याचा शरद पवार यांचा आरोप. महायुतीला अधिक मतं मिळूनही कमी जागा मिळाल्याचा लोकसभा निवडणुकीचा दाखला देत मुख्यमंत्र्यांचं पवार यांना प्रत्युत्तर. पराभव स्वीकारण्याचा दिला सल्ला. भारतातला इलेक्ट्रिक वाहन उद्योग 2030 पर्यंत सुमारे 4 कोटी रोजगार निर्मिती करणारा उद्योग बनेल. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केला विश्वास. सिरियामध्ये बंडखोरांनी जवळपासची शहरं ताब्यात घेतल्यानंतर सरकारच्या ताब्यात असलेल्या राजधानी दमास्कसला घातला वेढा. सिरियाचा प्रवास टाळण्याचा भारताचा सल्ला. आणि ॲडलेड इथं सुरू असलेल्या ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात भारतीय संघ पराभवाच्या छायेत.